नमस्कार. तर आमच्या घरी बघा पाहुणे आलेले आहेत. हे मोठे दीर आहेत आमचे. हा माझा भाऊ आहे, म्हणजे नंदावे आहेत तसे, पण आमचं बहीण भावाचं नातं आधीपासून आहे, ते नंदावे नंतर असं आहे. आणि ते त्यांचे मित्र आहेत, ते पण आलेत. आणि हा पण माझा भाऊ आहे, हा मागं सरकला. तर असं काही नाही, आमच्या नंदुबाईचा आज बर्थडे आहे. तर खूप योगायोगाने असा योग आलाय.
ते दोन राहिले ना.
हा, राहिले ना. तर योगायोगाने असा योग आलाय, त्यांचा बर्थडे करायचा, आमच्या घरी सेलिब्रेशन करायचंय. गप चालले बघा इकडं. बघा इकडं, बघा इकडं. तर हा, या ताई आहेत, ही नंदुबाई आमची, यांचा वाढदिवस आहे आज, त्याच्यामुळं चाललंय सगळी आवरावरी. आवरा मग लवकर जरा. कसं आहे, आताच फॅन लाव बंद करून ठेवलाय ताई, ते आवरतात की अजून? हा,
मम्मी, तू का?
मग एवढं लवकर तुम्ही निरंजनी आणून ठेवली, इथं सगळं आणून ठेवलंय, कळतं का? माणसं गरमीने होऊन गेली. माझं कसं होतंय?
ओ पिया पिया.
हा, परत.
काही आमची पोरगी आहे.
हा.
आणि कशी दिसते बघा, सुंदरवाणी.
थोडी माझ्यापेक्षा गोरीच दिसती, पण आमचीच आहे. काय करायचं?
घरून आणली ठेशनवर.
बरं चालेल, बर्थडे सेलिब्रेशन बघ. त्या सकाळी उठले ना, त्या म्हणणार आहेत मला उठवलं नाही म्हणून.
नको
अहो नाही, ते परत म्हणतील उठवलं नाही.
अरे पण लेडीज पण नाही ना, तीनच होत्या. सून
झाल्यानंतर. आईस्क्रीम तर कशी खाल्ली, मी तर पाणी पाणी करून.
औषध करायला तीन चौघच होते.
सगळं केलं, चाकू नाही दिला.
आहे आहे, इकडे बघत जावा. अर्ध्या गावच्या खबरी अर्धवट राव.
मला आवाज जातो का त्यात?
हो, सगळं जात.
सगळं जातं.
हा, मला काय म्हणायचे थोडस, जर तुम्ही डोक्यावर पदर जर घेतला तर बरं होईल जरा.
हा, बोला. माझ्या दिराचं असं म्हणणं आहे की डोक्यावर पदर वगैरे घ्या. हा, बोला ना.
तिकडे तिकडे.
बरं, मी डोक्यावर पदर पण घेतलाय, तुमचं ऐकलं हा भाऊजी.
ए, गार शर्ट तुझाच आहे का? तुझाच आहे का? खरं का? मग कसं काय गोंधळ लागला?
सुषमा, तू पण घे ना डोक्यावर पदर जरा. कसं जरा बरं वाटतं जरा थोडस.
बस का भाऊजी?
वहिनी, तुम्ही पण घ्या हो, बरं वाटतं जरा.
मी ना इथं माझ्या पाठीमागं अण्णा नाही.
आणि डोक्यावर पदर घेतला म्हणजे जरा हो, या ना ताई.
अहो, या ताई.
हो ताई, वाढदिवसाच्या खूप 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 शुभेच्छा.
हा, घेतलं बाई. हा, बस का, बस ऐकलं.
थांब ना, घ्या ना औषध.
म्हाताऱ्या माणसाने घेतलं बरं.
परत सकाळी म्हटले असते आम्हाला नाही सांगितलं म्हणून उठवलं.
त्यांना हे कर ना, थोडं डोक्याला कुंकू लावा तुम्ही.
हृदय सम्राट.
हा, ते टिकली.
बरोबर वाटणार नाही तसं. हा, बस, तेवढं असतं तरी बस झालं.
फोटो नाही येतो.
लाईव्ह आहे.
फोटो नाही.
YouTube direct.
Photo नाही, लाईव्ह आहे.
ते उद्या टीव्हीला येणार आहे.
रेडिओला म्हणा हो.
पप्पा पाटील.
बोला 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 बोला. कुठे येणार आहे? चाललंय.
ते हसरेला घेऊन.
तिघी जणी झाला. डबल ओवळायचं.
आहे पोर आहे.
ताई, तुम्ही डबल करा.
ये.
हा, डबल डबल कुंकू लावा.
पोर आहे ते की.
हे राहिली की
ए, पोरांना ऑप्शन करायला होता का?
काय झालं
नाही
हे राहिली ना.
आईला करायला? आहे नाही, आईला कराय काय हरकत नाही.
हा.
नका तर मग नका नका तर नका.
नको. चालेल.
आईला कराय काय हरकत नाही.
नाही.
ओके, चला केक.
पोरांनी म्हणा.
अरे
खाली खाली ठेवलं.
एक काम करा ना, ओ ऐका ना, चार जण झाले ना.
डबल करा.
तिने ओळख.
डबल ओवळ का?
हा हो.
नाही, डबल वावळा.
मग आईने कराय काय हरकत नाही ना.
तीन तीनच
पाच होत्यात ना.
हे आहे ना कोण रो.
झालं, घेतलं सावरून मी. कशाला गोंधळ करता? आम्हाला पण लावायचं असतं हो. राहू द्या आता, आम्ही लावतो की.
लावलं की लावलं मग.
मला लावलं की परत परत लावायचं काय?
लावलं हो.
अहो आमची बहीण अडाणी आहे. तुम्ही समजून घ्यायचं.
मग लावले डबल लावायचं.
बहीण आमची आहे ना, काय झालं, बहीण आमची गोड
हा.
ताई, केक कापा.
होते. तुम्ही
ए दिवाळीचं
एक ते थांब.
समजून तुमचं तुम्ही लावायचं ना आता.
साखर बिकर चारली की नाही तिला पण?
चारली की अहो.
थांबा, थांब थांब थांब.
तुमच्या बहिणीचे दात चांगले नाही
अय, आर्यन आर्यन अय,
दिवे लावले,
बंद आणायचे.
आर्यन, चांगला शॉट भेटला.
छान लावले आता.
मी लावलाय, मी लावलाय. गरम होते, राहू द्या की.
ते आणलंय त्यांनी मेणबत्ती.
मेणबत्ती लावा लागला.
या की इकडं.
या की ताई, या.
बहीण आहे माझी, मावस बहीण.
त्याच्यात कुठं
मग
ओ पाहुणा, बहीण आहे माझी, मावस बहीण.
लाव, पुस्तक लाव. मग तेच माहिती सांगितलं की मागाच
बघितले त्यांनी मागे.
होय.
आल्यालाच सांगितलं.
मग सुषमा,
काडीपेटी इथं होती बघ, कापून गेली.
बाबा तिथे समोर समोर वर वर मांडीवर मांडीवर
होय, सुषमा मी आले का?
नाही नाही नाही, केक चारायचा केक.
अलीकडे अलीकडे अलीकडे.
ते तुमचा नंबर नंतर आहे.
केक चारायचा केक.
उशीर थोड्या वेळाने, थोड्या वेळाने.
मी लग्ना दिवशी ओवाळलंय आईला
शंभर आवर आहे जरा.
दोनच बस.
शंभूची गरज आहे.
तीन.
तसं तर नाही लावले पाहिजे.
शंभू, तुझी गरज आहे बाबा, ये.
कॅन्डल विझवून कोण साजरा करतं का?
तुझी गरज आहे.
नका लावू, वाद झालं एकच.
आजी कशाला?
हो हो, चालेल, चला.
आतल्या ना.
हे गिरी अहो फुका की.
हा, नाही तू मध्येच काहीतरी फटकाची.
Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday dear Arya.
दाजींना चारू दे दाजींना.
Happy birthday to you.
May God bless you.
May God bless you. Happy birthday to you.
Barfi बर्फी अगं बर्फी.
हा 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 हा, काढ काढ. आ. अहो ह्याला काय होत, ह्यात अंड बिंड काय नसतं ताई.
ए
छान दिसताय तुम्ही.
हा,
थांबा की, आता फोटो काढू दे सगळ्यांना.
आता थांबा की, सगळे फोटो काढतात.
कुठे उठताय? खाली बसा. तुम्हाला चारा येणार सगळे.
कुणाला? मला. हा हा.
तुम्ही दोघे, ए तुम्ही दोघे या.
आता झाला या.
हो या दाजी.
नाही
मारता.
ही जोडी आहे बघा, ही जोडी.
उठकी आत्या.
उभा राहा, उभा राहा, उभा राहा.
हा, चारा आता तुम्ही भावाला माझ्या नुसताच खाताय.
परत परत परत.
हम्म.
बस बस.
जवळ ये की.
इकडे बघा की. उतरून मार, उतरून मार.
शंभू फटाकडा वर.
हा, इकडे बघा तर.
ओके ओके, हा
कुठं?
हस.
काढले फोटो पण घेतले. कॉमेडी आहेत बघा दोघं पण. हे ताईंची दोन मुलं,
त्या हाताने घ्यायचा, त्या हाताने, त्या हातात धरून असा धर.
एक आर्यन आणि एक शिवराज ना, है ना प्रवीण?
त्या हातात धरायचा फोटो नाही निघत. हा बरं ठीक आहे, इकडे बघा असा.
पृथ्वीराज आणि शिवराज.
पृथ्वीराज आणि शिवराज असे.
अरे मम्मी तोंडात घाल की रे बाळा. नाटक कसं. इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ.
हा अरे अरे अरे,
दीदी या.
पोरगी नाही.
ठीक आहे.
एवढं झालं त्याला पोरगी नाही येत. त्या चिकोलाची
या, लडकीला
ओके ओके.
झोपली की.
फोटो घेते हा भाऊजी तुमचा.
फक्त जास्त
रेणूलाच देणार आहे मी उद्या. कोण बघणार आहे? ए, चला बस. हे पण बहीण भाऊच लागतात बरं का.
बसले असते की मी.
हा का? कधी झोपेत खाल्ला म्हणा मी.
काय केलं? ओके झालं की.